PM Narendra Modi, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्याकडे चिखली खुर्द पिंपरी नांदुरा खामगाव हायवेवरील तुळजाई बायोडिझेल पंपाविरोधात तक्रार. बुलढाणा जिल्हा हादरून देणारी बातमी सत्यशोधक न्यूजवर. भेसळयुक्त इंधन विक्री, पर्यावरणीय धोका व अधिकाऱ्यांच्या संगनमताचा गंभीर आरोप. बुलढाणा खामगाव नांदुरा मार्गावरील पिंपरी फाटा चिखली येथे कार्यरत असलेला तुळजाई बायोडिझेल पंप मालक नितीन लाहुडकर यांच्या विरोधात गंभीर तक्रार दाखल झाली आहे. मुस्ताक शेख यांनी ही तक्रार केवळ जिल्हाधिकाऱ्यांकडेच नव्हे, तर थेट पंतप्रधान कार्यालय, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री कार्यालय महाराष्ट्र, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्य सचिव सुजाता सौनिक, महाराष्ट्र पोलीस महासंचालक तसेच बुलढाणा जिल्हा पोलीस यांच्या अधिकृत ऑनलाईन हँडल्सवरही नोंदवली आहे. तक्रारीमधील आरोपांचे स्वरूप म्हणजे भेसळयुक्त रासायनिक तेल विक्री करून ग्राहकांची फसवणूक, महाराष्ट्र शासनाकडून कोणतीही परवानगी नसताना पंप चालवणे, बनावट दस्तावेज दाखवून अधिकृत पुरवठ्याचा खोटा दावा, पर्यावरण आणि सार्वजनिक आरोग्याला धोका, काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने हा अवैध धंदा सुरू असल्याचा आरोप. तक्रारदारांच्या प्रमुख मागण्या. तक्रारदारांनी प्रशासनाकडे पंपावरील व्यवहार तात्काळ बंद करण्याची, इंधनाचे नमुने जप्त करून न्यायवैदिक तपासणी करण्याची, तसेच पंप मालक व त्याच्या समर्थकांवर IPC कलम 420, 278, 120B, पर्यावरण संरक्षण अधिनियम आणि अत्यावश्यक वस्तू अधिनियमांतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याशिवाय लाचलुचपत प्रतिबंधक चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावरही कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पत्रात करण्यात आली असून मागील 26 सप्टेंबर रोजी मलकापूर नांदुरा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील नायगाव फाट्याजवळील अवैध बायोडिझेल पंपाच्या टाक्यात गुदमरून दोन युवकांचा मृत्यू झाल्याचा मुद्दा लोकप्रिय मराठीने DPC नंतर झालेल्या पत्रकार परिषदेत उचलून धरला होता. याची पालकमंत्री नामदार मकरंद आबा पाटील यांनी गंभीर दखल घेतली आहे. माझ्या जिल्ह्यात अवैध चालणार नाही अशी जिल्हा प्रशासनाला तंबी देत जिल्ह्यात चालत असलेल्या अवैध बायोडिझेल पंप तात्काळ उद्ध्वस्त करण्याच्या सूचना वजन निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील व जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांना दिले आहे. खामगाव ते नांदुरा राष्ट्रीय महामार्गावर तब्बल 18 पेक्षा जास्त अवैध बायोडिझेल पंप सुरू आहेत.
वाहनधारक का घेताय बायोडिझेल? वाहनांमध्ये हजारो लिटर डिझेल लागत असतात. डिझेल हे ज्वलनशील असते आणि बायोडिझेल देखील ज्वलनशील असल्याने हे बायोडिझेल डिझेलच्या किमतीच्या 20 रुपये स्वस्त भावाने बायोडिझेल माफिया वाहनधारकांना विकतात. यामुळेच वाहनधारक वाहनांमध्ये बायोडिझेल टाकत असतात. कोण पुरवते माफियांना बायोडिझेल? बुलढाणा जिल्ह्यात 20 पेक्षा जास्त बायोडिझेल पंप सुरू असून या बायोडिझेल माफियांना बायोडिझेल पुरवणारे देखील मोठमोठे माफिया आहे. गुजरात राज्यातून हद्दपार केलेले सुरतचे तेली यांचा भुसावळ येथे बायोडिझेल प्लांट आहे. तेथून आणि गुजरात येथीलच असलेले चिराग हे सेलवाद येथून बुलढाणा जिल्ह्यातील बायोडिझेल माफियांना अवैधरित्या बायोडिझेल पुरवतात. या प्रकरणामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून प्रशासन पुढील कारवाई काय करते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
Hotel Sahyog, Malkapur road, मलकापूरकडून खामगावकडे जाण्याचा एकमेव रस्ता, मेन हायवे, नॅशनल हायवेच्या बाजूला जागोजागी या ठिकाणी आपण पाहू शकता की जे ज्वलनशील डिझेल जे आहे, बायोडिझेल ज्याला म्हणतात, त्या डिझेलच्या टंक्या अर्धवट जमिनीमध्ये गाडून या ठिकाणी या प्रकारचे पंप चालवण्यात येत आहेत. तरी शासन आणि प्रशासनाचं याच्याकडे लक्ष का नाही? याचं लक्ष, जनतेचं लक्ष याच्याकडे वेधलं आहे. या ठिकाणी अशा पंपाच्या मशिनी लावून या ठिकाणी या गाड्यांमध्ये हे असं डिझेल टाकल्या जाते. नांदुरा खामगाव रोड, मलकापूर खामगाव रोड या ठिकाणी अशा मशिनी लावून रोडवर जागोजागी ठिकठिकाणी या ज्वलनशील द्रव्याचा गाड्यांमध्ये डिझेल म्हणून वापर केला जातो, त्याला बायोडिझेल असे म्हटले जाते. तर शासन आणि प्रशासनाच्या प्रतिमेला काळीमा फासणारा विषय करून गुंड प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी हा धंदा चालवित असल्याचे नाकारता येत नाही.
हे त्यांचे ऑफिस, या ऑफिसमधून सर्व हे कारोबार या ठिकाणी हा चालवला जातो. या ठिकाणी हा हॉटेल सहयोग, या हॉटेल सहयोगमध्ये आता इथून व्यक्ती निघून गेलेला आहे. या गाड्या ज्या आहेत या इथे बायोडिझेल भरण्यासाठी थांबलेल्या होत्या. बायोडिझेल टाकणं चालू असताना.